Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
इंडिया आघाडीचे अनंत गीते यांचा उमेदवारी अर्ज दाखल. अलिबाग रायगड लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीतर्फे शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांनी सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी कोणत्याही प्रकारचे शक्ती प्रदर्शन करण्यात आलं नाही. प्रमुख नेते आणि निवडक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गीते यांनी आपला अर्ज दाखल केला. रायगड लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास बारा एप्रिलपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी आज एकूण पाच उमेदवारी अर्ज दाखल झाले. यात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या अर्जाचा समावेश होता. गीते यावेळी आमदार भास्कर जाधव, शेकाप आमदार जयंत पाटील, काँग्रेस प्रदेश सदस्य प्रवीण ठाकूर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल तटकरे उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी तथा रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी त्यांचा अर्ज स्वीकारला. यावेळी इंडिया आघाडीने शक्ती प्रदर्शन करणं टाळलं. शेतकरी भवन येथून निवडक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निघालेल्या रॅलीची शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाजवळ सांगता झाली.
प्रेममध्ये आहेस म्हणून.
Okay okay sir.
गीते साहेब, आज उमेदवारी अर्ज दाखल केलात, परंतु सोबतच नाम साधर्म्य असणारे दोन गीत अनंत गीतेंचा सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे.
चर्चाच नाही करत, चर्चाच नाही करत त्याच्यावर.
कसं बघताय या?
मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची मला अधिकृत उमेदवारी दिली आहे आणि तो ए बी फॉर्मसुद्धा आज मी सादर केला आहे आणि त्याच वेळा इंडिया आघाडीने माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केला आहे.
चर्चा काय त्याच्यावर?
त्यामुळे इंडिया आघाडीचे अनंत गीते हे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत. अधिक उमे अधिकृत उमेदवार म्हणून माझा अर्ज मी सादर केलेला आहे आणि त्यामुळे अन्य कुणी काय उमेदवारी अर्ज भरला आहे याची खरं म्हणजे दखल घेण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. निवडणूक ही अतिशय स्वच्छ वातावरणामध्ये होण्याची आवश्यकता आहे, कारण शेवटी निर्णय मतदारांनी करायचा आहे, जनतेनं करायचा आहे आणि मग मतदारांचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो. पण ठीक आहे, राजकारण करणाऱ्यांना राजकारण करू द्यात, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि म्हणून माझा अर्ज हा आज मी माझे सहकारी इंडिया आघाडीचे सहकारी असलेले घटक पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील, काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भाऊ तटकरे आणि माझे सहकारी शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी सादर केलेला आहे.
सर, आपल्या प्रचाराच्या सभा ज्या आहेत त्या टोलेजंग सभा होताना शरद पवार साहेब असतील किंवा इतर उद्धव ठाकरे साहेब असतील, कोणी बडे नेत्यांच्या सभा होतील का कोकणात?
एक शेवटची सभा अलिबागमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ती पाच तारखेला आहे, शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजता पाच वाजता प्रचार संपतो म्हणून. त्यापूर्वी शरद पवार साहेबांची एक सभा होणार आहे आणि आदित्य ठाकरेंची एक सभा होणार आहे.
सर, विरोधकांकडून सातत्याने असा प्रचार केला जातोय की अनंत गीते गेली पाच वर्षात कुठं दिसले नाहीत. महाडमध्ये महापूर आला, चिपळूणला महापूर आला, कोरोनाचं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं. गीते साहेब आता पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर उगवतात.
हसण्यापलीकडे मला या सगळ्याच गोष्टींची दखल घेण्याची आवश्यकता असं वाटत नाही. त्यांच्या या टीकेबद्दल मनापासून मी हसतोय आणि मला त्याचा आनंद होतो आहे.
तुमच्या प्रचार फेऱ्यांना कुत्र्यांच्या छत्र्याची देखील उपमा देण्यात आलेली आहे.
<laughs> कोणी काय उपमा द्यायची ही ज्याच्या त्याच्यावर आहे. शेवटी ज्याची जी वैचारिक क्षमता असते, कुवत असते, तसे त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडत असतात. ज्यांची जी वैचारिक योग्यता आहे त्याप्रमाणे ते टीका करणार.
गीते साहेब, महायुतीच्या प्रचारासाठी आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे देखील उतरणार आहेत आणि अर्थातच ते रायगडमध्ये देखील सभा घेणार आहेत. राज ठाकरे अं, चं आव्हान अं, कितपत राहील तुमच्यासमोर किंवा कसं बघताय?
नाही, खरं म्हणजे आव्हान कोणाचंच नाही आहे. रायगडमध्ये ज्या वेळेला शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, ज्या क्षणाला इंडिया आघाडी झाली, आम्ही एकत्र आलो आणि मनोमिलन झालं, त्या दिवशी या मतदारसंघातली सगळे आव्हानं संपलेली आहेत.
राज ठाकरेंच्या या भूमिकेकडे कसं बघताय? एक एका एकदा भूमिका
नाही, आता काय शेवटी ते राजकीय नेते आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे जो काय निर्णय त्यांना घ्यायचा आहे, भूमिका घ्यायची आहे, त्याला तो घेण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्या भूमिकेवर चर्चा करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.